The Daily Update News.
यवतमाळ नगरपरिषद क्षेत्रातील विकास कामे तातडीने पूर्ण करा, पालकमंत्री संजय राठोड. प्रतिनिधी सय्यद मतीन. शहरातील विकास कामे व सिंचनाचा आढावा. प्रकल्पातून पूर्ण क्षमतेचे सिंचन होणे आवश्यक. यवतमाळ, दिनांक एकतीस जिमाका. यवतमाळ नगरपरिषद क्षेत्रात विविध प्रकारची जवळजवळ सत्तर कोटी रुपयांची विकास कामे, सिमेंट रस्ते सुरू आहेत. या कामांमध्ये ज्या ठिकाणी अडचणी आहेत त्या अडचणींची सोडवणूक करून कामे तातडीने पूर्ण करा, असे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी दिले. महसूल भवन येथे पालकमंत्र्यांनी यवतमाळ शहरात सुरू असलेली विकास कामे, रस्ते व जिल्ह्यातील सिंचन सुविधांचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. बैठकीला माजी राज्यमंत्री मदन येरावार, जिल्हाधिकारी विकास मीना, यवतमाळ सिंचन मंडळाचे अधीक्षक अभियंता योगेश सोनवणे, उपविभागीय अधिकारी गोपाळ देशपांडे, यवतमाळ नगरपरिषदेचे मुख्याधिकारी श्री क्यातमवार यांच्यासह जलसंपदा, बांधकाम, जलसंधारण विभागाचे अधिकारी उपस्थित होते. जिल्ह्यात विविध सिंचन प्रकल्प मिळून असलेली सिंचनाची क्षमता प्रत्यक्षात साकार झाली पाहिजे, यासाठी आवश्यक ती कामे करा. याबाबत प्रकल्पनिहाय सिंचन क्षमता व निर्माण झालेल्या सिंचन क्षमतेचा आढावा घेऊ, असे पालकमंत्री म्हणाले. श्री येरावार यांनी शहरातील विकास कामांना गती देण्यासोबतच सिंचन सुविधेच्या बाबत मुद्दे उपस्थित केले. श्री येरावार यांनी उपस्थित केलेल्या मुद्द्यांवर तातडीने कारवाई करण्याचे निर्देश देखील पालकमंत्र्यांनी दिले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.